नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका म्हणजे प्रेक्षकांच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. प्रेक्षक खूपच मन लावून या मालिका पाहत असतात. मात्र कधी कधी या मालिकांमध्ये काही असे कथानक दाखवले जातात जे प्रेक्षकांना पटत नाहीत आणि प्रेक्षक या मालिकांवर आपला संताप व्यक्त करायला मागे पुढे पाहत नाहीत. सध्या देखील एका मराठी मालिकेवर प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत. ही मालिका म्हणजेच झी मराठी वाहिनीवरील शिवा. मित्रांनो, शिवा मालिकेमध्ये नुकताच आपल्याला आशू आणि शिवा यांचा लग्न सोहळा पाहायला मिळाला. मात्र हा लग्न सोहळा झाल्यानंतर शिवा तिच्या सासरी जाते तेव्हा तिथे तिचे खूपच हाल दाखवण्यात आले आहेत. खास करून सीताई ही शिवाला जराही डोळ्यात बघत नाहीये, ती सारखा तिचा तिरस्कार करताना दिसत आहे. तर आशू देखील शिवाला वारंवार सुनवताना दिसत आहे आणि हेच आता प्रेक्षकांना पटलेलं नाहीये. त्यामुळे प्रेक्षक या मालिकेवर आता प्रचंड संताप व्यक्त करत आहेत. मित्रांनो, एका प्रेक्षकाने कमेंट करत म्हटलं आहे, ही सीताई जरा आता जास्तच करत आहे. तर आणखी एकाने म्हटलं आहे, या मालिकेमध्ये सीता जी बाई स्वतःची मुलगी आणि जावाई घरात बोकांडी घेऊन बसली आहे आणि सुनेला उठसूट थोबाड पाडून बोलत असते. आधी स्वतःची मुलगी जी सासरी खपायला तयार नाही ते हिला दिसत नाही, असं कमेंट करत म्हटलं आहे. तर आणखी एकाने हिचे नाव सीताई सोडून कैकई ठेवायला पाहिजे होता, शिवा खूपच त्रास सहन करत आहे हिचा, त्यापेक्षा हिला मालिकेतून हाकलून द्या, अशा कमेंट करत प्रेक्षकांनी शिवा मालिकेला चांगलंच ट्रोल केलं आहे. तर या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.